नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील लाडक्या बहिणींना जानेवारीच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याची सविस्तर माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री अदितीतटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. डिसेंबर हप्ता मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींचा जानेवारीचा जो हप्ता तो संक्रांतीपर्यंत खात्यामध्ये जमा होईल असं सांगण्यात येत होतं, पण आता खुद महिला आणि बालकल्याण मंत्री यांनी तारीख घोषित केलेली आहे. जानेवारीच्या हप्त्यासाठी जे आर्थिक तरतूद लागते 3690 कोटी रुपये महिलांच्या ह्या जानेवारीचा जो हप्ता आहे त्यासाठी तरतूद करण्यात आलेली आहे आणि 26 जानेवारीपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. म्हणजे 26 जानेवारीच्या आसपास 3-4 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. राज्यातील 2 कोटी 50 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर महिलांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की जो पुढील आर्थिक वर्ष आहे त्यामध्ये महिलांना 2100 रुपये देण्यात येणार आहे आणि त्यासाठीची तरतूद येत्या अधिवेशनामध्ये, जे आपलं बजेट अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये करण्यात येणार आहे. आणि पुढील महिन्यापासनं, मार्च महिन्यापासनं महिलांना वेळेवर ह्या योजनेचा हप्ता मिळेल असं पण सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद.